शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आजचा विषय महत्त्वाचा म्हणजे थंडीच्या वातावरणामध्ये मधमाशी ही कोणत्या वेळेस ॲक्टिव्ह होते. तर भरपूर शेतकरी मित्रांचे या दोन तीन दिवसामध्ये कॉल आले, आपण बागांना व्हिजिट देखील केल्या, पण बागामध्ये ज्यावेळेस आपल्या मधमाशी चांगल्यापैकी गावरान जरी फिरली तरी चालते, पण गावरान जर नाही फिरली तर पेटीतली मधमाशी कधी आणायची? तर याचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत त्यानुसार जर पाकळी आपली पूर्ण उमलून, कळी ही उमलून बऱ्यापैकी त्यामधनं परागकण हे जर दिसत असतील ब हळदीच्या कलरसारखे, तर त्यावेळेस आपल्याला आपल्या बागेमध्ये मधमाशी पेटी ही आणून त्या बागेचे पुढले नियोजन हे केलं पाहिजे. कारण भरपूर लोक असं म्हणतात की आता निघल, अजून एक चार दोन दिवस थांबा, त्यानंतर मग बागेला बागेवरती गावरान मधमाशी येईल आणि मग आपला बाग हा सेट होईल. तर या ठिकाणी महत्त्वाचा विषय, कोणतीही कळी से उमलल्याच्या नंतर परागकण परिपूर्ण तयार झाल्याच्यानंतर त्याचा जो काही स्मेल आहे किंवा वास आहे तो वास मधमाशीपर्यंत गेल्याच्यानंतर गावरान मधमाशी जर जवळपासच्या टप्प्यामध्ये असेल तर शंभर टक्केच ती ॲक्टिव्ह होते, नसेल तर आपल्याला मधमाशीची पेटी आणणं अतिशय गरजेचं आहे. कारण आत्ता सध्याची बागाची परिस्थिती पाहिली आपण, हे असं बऱ्यापैकी खाली गळ झालेली आहे, या अशा प्रमाणामध्ये या अशी बऱ्यापैकी गळ आहे. तर हे आपल्या चुका आहेत, कारण औषधं किंवा फवारण्या किंवा नियोजन हे तात्पुरत्या स्वरूपाचं असतं, परंतु महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण काम करत असतो बागेमध्ये त्यावेळेस फूल उमलल्याच्या नंतर हे पाच दिवसामध्ये परागीभवन झालं तरच ते फूल झाडावरती चिकटतं, नाहीतर ते फूल शंभर टक्के खाली गळतं. मग त्यामागं भरपूर कारणं येतं, बुरशीचे असतील किंवा वातावरणामध्ये चेंजेस असतील किंवा मधमाशी असेल, पण महत्त्वाचं कारण म्हणजे या दिवसामध्ये थंडीच्या दिवसात मधमाशीचं आहे. तर आपण आपल्या बागेमध्ये काय काय प्रयत्न केलेत आणि हे सुद्धा असूनसुद्धा आपल्या बागेमध्ये जर समजा फुल उमललेलं असेल आणि जर कळी गळत असेल तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या दिवसामध्ये मधमाशी कसल्याही प्रकारे वावर हा नाही आहे बागेमध्ये आणि पेटी आणून देखील मधमाशीचा वावर होत नाही. परंतु ज्या भागामध्ये पेट्यांचं प्रमाण आहे त्या बागेमध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के सेटिंग आता दिसत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी मित्रांना लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस आपलं फूल डाळिंबाचं उमललं जाईल त्यावेळेस आपल्याला बागेमध्ये मधमाशी पेटी किंवा गावरान मोहळ हे असलंच पाहिजे, तरच ब आपली बाग ही सेटिंग होणार आहे. किंवा भरपूर शक्यच नाही आहे, सं शंभर टक्के शक्य नाही, पण तरी देखील काही भागामध्ये हँड पॉलिनेशन करतात, म्हणजे हाताने परागीभवन करतात, परंतु ते काही शंभर टक्के सक्सेस होत नाही, तरी देखील आपण त्याचा विचार केला पाहिजे. धन्यवाद.